दुपारचे दोन वाजलेले होते. कांबळे मामा आपल्या गाईला घेऊन शेताकडे गेलेले होते आणि गाईला मोकळे सोडून आपल्या शेतातले काम करत होते. ही घटना आहे कोल्हापूर जिल्ह्या जिल्ह्यातील पंचगंगा नदीकाठजवळील एका खेड्यातील. खरं तर हा नदीकाठचा परिसर ऊस क्षेत्रासाठी आहे आणि त्यामध्ये या भागात कांबळे मामा आपल्या गाईला चारत असताना शेतातील काम करत होते. अचानक ऊसामधून एक बिबट्या बाहेर आला आणि त्या बिबट्याने अचानक कांबळे मामावर घाला केला. मामा व बिबट्यात जोरदार संघर्ष सुरू झाला. यात मामाला दुखापत झाली. बिबट्याचे पंजे मामाच्या अंगावर जखमा करत होते. मामा मामांनी आरडाओरड केली, पण मामाच्या जवळ मदतीसाठी कोणीही नव्हते. मामांनी खूप आरडाओरडा केला, कोणीतरी येईल व आपल्याला या बिबट्याच्या संकटातून वाचवेल या भावनेतून मामा खूप आरडाओरडा करत होते. पण जरी कोणी माणूस जवळ आला असता तरी मामा आणि बिबट्यातील संघर्ष पाहिला असता तर तो केव्हाच पळून गेला असता. पण हाच आरडाओरडा मामाच्या गा गाईने ऐकला व आपला मालक कोणत्या तरी संकटात आहे हे जाणून गाय हंबरडा फोडत मामाच्या जवळ आली आणि मामा आणि बिबट्यातील संघर्ष पाहून गायीने थेट बिब बिबट्याच्या जवळ धाव घेतली. आपल्या मालकाला वाचवण्यासाठी गायीने बलाढ्य बिब बिबट्याशी झुंज दिली. आपल्या शिंगाने गायीने बिबट्याला जखमा केल्या. गाय आणि बिबट्या या संघर्षातून गायीने मामाला वाचवले.
मालकासाठी गायीने बिबट्याशी झुंज केली. बिबट्यालाही अपेक्षा नव्हती की एक गाय अशा झडपाने झडप घेईल आणि काही सेकंदातही बिबट्याने माघार घेतली आणि उसामध्ये बिबट्या पसार झाला. खरं तर बिबट्या हा खूप ताकदवर आणि नरभक्षक प्राणी, पण या गायीचा बिबट्यापुढे कसा नि निभाव लागेल, पण एवढी ताकद आली कुठून या गायीमध्ये? क्षणात मालकासाठी बलाढ्य बिबट्याशी लढण्याची झुंज दिली. ती ताकद म्हणजे गाय आणि शेतकरी यांच्यामध्ये असलेलं नातं. शेतकरी राजा हा गाईला आई मानतो, गोमाता मानतो. मालक समोर दिसल्या दिसल्या हंबरडा फोडल्या फोडल्या फोडल्यावर मालकाला कळतं की गाईला भूक लागली आहे की बा गाईला तहान लागली आहे. ही ताकद आली या गोष्टीतून. ही ताकद आली गाई गाय आणि मालकाच्या एक चांगल्या नात्यातून. पण शेतकरी मालकाला बलाढ्य बिबट्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी हत्तीचे बळ ग गाईला आले. जनावरे फक्त दूध देणारी साधी प्राणी नसतात, तर ती आपले कुटुंब असतात, सावली असतात आणि प्रत्येक वेळ आली की ती आपल्या जीवासाठी उभी राहतात. गोमाता आपल्या मुलासाठी बिबट्याशी लढली ही हे प्रेरणा घेण्यासारखं आहे.